घरातल्या पलंगाचं टेंडर निघालं 20 लाख रुपये. अरे या सरकारचं करायचं काय? आणि आत्ताचा जो आमदार आहे त्याले तर फक्त काय केलं त्यांना निवडून आल्या आल्या काय केलं? हा, निवडून आल्या आल्या त्यांना कॉन्ट्रॅक्टर कसा बनवायचा त्याचा प्लान टाकला राजीव. 4 एकर जागा घेतली, 7 कोटीचं घर घेतलं. ही गंमत आहे. आणि तुम्हाला मला काहीच नाही. मला तर जाऊ द्या, मी बायासाहेबाच्या घरी जन्मली राजीव, एखादं एकर वावर विकून टाकलं तर मा वर्षभर भागून जाते. पण शेतकऱ्याची अवस्था अतिशय बिकट झालेली आहे, ही वस्तुस्थिती आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
घरातल्या पलंगाचं टेंडर निघालं 20 लाख रुपये. अरे या सरकारचं करायचं काय? आणि आत्ताचा जो आमदार आहे त्याले तर फक्त काय केलं त्यांना निवडून आल्या आल्या काय केलं? हा, निवडून आल्या आल्या त्यांना कॉन्ट्रॅक्टर कसा बनवायचा त्याचा प्लान टाकला राजीव. 4 एकर जागा घेतली, 7 कोटीचं घर घेतलं. ही गंमत आहे. आणि तुम्हाला मला काहीच नाही. मला तर जाऊ द्या, मी बायासाहेबाच्या घरी जन्मली राजीव, एखादं एकर वावर विकून टाकलं तर मा वर्षभर भागून जाते. पण शेतकऱ्याची अवस्था अतिशय बिकट झालेली आहे, ही वस्तुस्थिती आहे.